नमस्कार, Kamal pagare किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला आपण मिक्स भाजीचा पराठा बनवूया. त्याच्यासाठी भाज्या बारीक बारीक कापून घेतल्या, फ्लॉवर पण हे सगळ्या व्यवस्थित धुवून घेतलेले आहेत. कढई ठेवलेले, जिरं टाकलं, परतून घ्यायचं, कांदा टाकायचा आणि फ्लॉवर टाकून परतून घ्यायचं हे पण, आणि मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता टाकूया थोडंसं हिंग टाकायचं आहे आणि हिरवं वाटण टाकायचं आहे. मिरची आहे त्याच्यात, अद्रक आणि लसूण आहे हिरव्या वाटणमध्ये. चांगलं परतून झालं का बारीक करून घ्यायचं आहे मिक्सरला. आणि आता त्याच कढईमध्ये टाकायचं आहे मुळ्याचा पाला येतो आणि पालक आहे, गाजर टाकायचं आहे आणि हे पण परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर दोन बटाटे आहेत बॉईल केलेले, ते बटाटे पण टाकून द्यायचे आहे, हे चांगलं मऊ झालं तर. आणि हे वाटून घेतलेलं फ्लावर कांद्याचं वाटण हे पण टाकून द्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर ना बटाटे कुस्करून टाकायचे आहेत. थोडंसं मीठ टाकायचं आहे चवीप्रमाणे, वाटणमध्ये टाकलं होतं थोडं कमी पडलेलं आहे. आणि धनिया पावडर टाकली एक चमचा, हळद टाकायची आहे आणि लाल तिखट टाकायचं आहे, घरचा मसाला आहे हा काळा मसाला. आणि हे पण चांगलं परतून घ्यायचं आहे, नंतर खाली उतरून घ्यायचं आहे. एकदम सुकं झालेलं आहे बघा अशा प्रकारे, म्हणजे आपण पराठ्यामध्ये भरलं का नाही पराठा जरा पण फाटत नाही. आणि आता भरपूर कोथिंबीर टाकूया. आणि पीठ मळलं आहे म्हणून ठेवलेलं आहे, गव्हाचं पीठ आहे. असं सैल पीठ मळायचं म्हणजे पराठा खूप चांगला होतो आणि फाटत पण नाही पराठा. हे पण सारण थंड झालेलं आहे. चला आता आपण वाटी करून घेऊया. आणि त्याच्यात आपल्याला भर बघा किती मोठं हे घेतलेलं आहे, पिठापेक्षा सारण आपलं जास्ती आहे. असं त्याच्यामध्ये दाबून दाबून भरून घेऊया आणि मस्तपैकी लाटून घेऊया आपण पराठा. आणि पराठा लाटून झाल्याच्या नंतर मस्त खरपूस भाजून घ्यायचा. त्याच्यावर बटर टाकायचे आहे, तूप टाका नाही तर तेल टाका. तेल टाकून छान लागतोय जास्ती, आणि बटर लावा लावून पण मस्त. पोरांना शाळेच्या टिफिनसाठी खूपच चांगला. पोरं भाज्या खात नाही का नाही अशा प्रकारे त्यांना माहिती पण नाही पडत कसला पराठा आहे काय आहे ते. चला आता खरपूस भाजून घेऊया. अशा प्रकारे मी सगळे आता पराठे बनवून घेते तेल लावून. सुका तेल नसेल लावायचं तर सुका पण चालतंय, काय फरक नाही पडत. पण खायला एवढा चविष्ट आहे, जबरदस्त आहे. एकदा नक्की करून बघा पोरांसाठी टिफिनला. आणि अगर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा तुम्हाला पराठ्याची रेसिपी कशी वाटली ते. गरमागरम करायचा, खायचा मस्तपैकी. त्याच्यासोबत सॉस घ्या, चाहे चटणी घ्या, पण पोरं आमचे सॉसच खातात म्हणून सॉसच दाखवला. Bye bye.